तर बघा मुलांनो, आज आपण एक गणितीय कोडं बघणार आहोत. याच्यामध्ये इथं बघा, इथं तुम्हाला दोन बॉक्स दिलेले आहेत आणि इथं दोन बॉक्स दिलेले आहेत आणि इथं गणितीय चिन्ह दिलेले आहेत. याच्यामध्ये तुम्हाला अशा संख्या घ्यायच्यात दोन की ज्यांची वजाबाकी केल्यावर उत्तर वीस आलं पाहिजे. त्याच्यानंतर त्या दोन्ही संख्या तशाच ठेवून त्यांची बेरीज इथे एक संख्या घ्यायची पंचवीस आली पाहिजे आणि या संख्येची आणि इथं तुम्ही जी तुम्ही संख्या घेणार त्याची बेरीज वीस आली पाहिजे. नंतर इथे ज्या दोन संख्या येतील या दोन्हींची बेरीज सतरा आली पाहिजे. तर या ठिकाणी जरा तुम्ही डोकं लावा, थोडा अभ्यास करा आणि बघा इथं काय येऊ शकतं, काय कुठल्या संख्या आल्यानंतर हे गणितीय कोडं सुटू शकतं. तुम्ही मला सोडवून दाखवा. चला, प्रत्येकाने आपापल्या वहीवरती प्रयत्न करायचे आहे आणि मी समोर बोलवल्यानंतर इथे येऊन सोडवून दाखवायचे. चला, पहिल्यांदा कोण येतंय? शुभांगी, तू चल, पहिल्यांदा तू चल. चल, इथं इथं प्रॅक्टिस करून दाखवायची. हां, हे घे. हां, इथं कुठली संख्या घेतल्यानंतर वजाबाकी वीस येईल? हां, पंचवीस मायनस पाच वीस बरोबर आहे. पण आता या खालच्याची बेरीज पंचवीस अधिक किती केल्यानंतर पंचवीस येईल? चल, जमतंय का शुभांगी? जमतंय का? हां, ठीक आहे. चला पुढे चला, जा तू जागेवर, खडू दे दुसऱ्याकडं. प्रतीक्षा चल, त्या संख्यापासून घे आणि तू स्वतः ट्राय कर. चल, तू ट्राय कर प्रतीक्षा. पंधरा मायनस पाच उत्तर किती यायला पाहिजे? दहा उत्तर येत आहे, तिथं वीस आहे पुढं. चला, बाकीच्यांनी तोपर्यंत आपापल्या वहीवरती सॉल्व करा. बाकीच्या विद्यार्थ्यांनी आपापल्या वहीवरती सोडवा तोपर्यंत. हां, तीस आज मायनस दहा वीस बरोबर आहे. अरे तीस अधिक पाच किती झाले? पस्तीस, खाली पंचवीस आहेत. तीस अधिक पाच केल्यानंतर खाली पस्तीस होतील, तिथं पंचवीस आहे, नाही जमत. ठीक आहे, चला पुढे कोण आहे? चल रेहान, तू करून दाखव.
आता रेहान काय करतो बघू. हा, इकडे लक्ष द्या. बाकी सगळ्यांनी आपापल्या वहीमध्ये प्रॅक्टिस करायची. वीस मायनस वीस झिरो यायला पाहिजे पुढं, तिथं वीस आहे. जरा डोकं लाव. चल, जमतंय का? नाही, ठीक आहे. पुढं कोण? चला आता कोण येते? समृद्धी आणि मनकर्णिका. चला बघा, तुम्ही दोघी ट्राय करा, दोघी जणी ट्राय करा. आणि कसं आलं ते सगळ्यांना सांगायचंय, कसं आलं ते सगळ्यांना सांगायचंय. हां थांब, अरे सांग कसं केलं. चोवीस मायनस चार किती उत्तर आलं? वीस. बरोबर आहे ना समृद्धी? त्याच्यानंतर चोवीस अधिक एक किती उत्तर आलं? पंचवीस. तुझं पण असंच आहे ना? हां. त्याच्यानंतर चार, चार अधिक सोळा किती उत्तर आलं? वीस. आणि एक अधिक सोळा किती उत्तर आलं?
सतरा.
सोडवलं का तिने बरोबर? सोडवलं ना बरोबर? समृद्धी आणि मनकर्णिकासाठी सगळ्यांनी एकदा जोरदार क्लॅप करायचा. चला जमलं, तुम्ही दोघींनी चांगला ट्राय केला, बेस्ट. चला बसून घ्या जागेवर. तर मित्रांनो, हे जे गणितीय कोड आहे हे तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन गणितीय कोडे, बौद्धिक खेळ आपल्या माझी शाळा या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मंडळी चला मग पुन्हा भेटूयात नवीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या माझी शाळा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात नवीन एका गणितीय कोड्या गणितीय खेळासोबत. तोपर्यंत धन्यवाद.